विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आपल्या अकोला शहरामध्ये स्वयंवर मंगल कार्यालय, पवन नगरी, खरप रोड, अकोला या ठिकाणी या एकदिवसीय अनागारिका धम्म शिबिराचं आपण आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सातत्याने Purity of Mind या आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. या अनागारिक उपोसथ शिलाच्या निमित्ताने आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे पूजनीय भिक्खू धम्मरक्षितजी थेरो, पूजनीय भिक्खू संघकीर्तीजी, सूर्यकीर्तीजी आणि सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, फार मोठ्या संख्येने आपण अकोला शहर आणि अकोला शहरांच्या आजूबाजूच्या खेड्यामधून या धम्मशिबिरासाठी उपस्थित झाला आहात. अत्यंत महान आणि असीम असं आपलं हे पुण्यकर्म आहे. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र येऊन आपण या धम्मचिंतनामध्ये आजचा संपूर्ण दिवस आपण संपन्न करत आहोत. आणि तुम्हा सर्वांच्या प्रती मी अनंत अनंत अशी मंगल कामना करतो. आपण दिवसभर हे जे संपूर्ण शिबिर आहे, हे संपूर्ण शिबिर अत्यंत परिश्रमाने, अत्यंत मेहनतीने आणि श्रद्धायुक्त चित्ताने आपण हे संपन्न करायचं आहे. आपली उपासिका श्रद्धा अबगड आणि तिच्यासोबत असणारे तिचे सहकारी यांनी परिश्रमपूर्वक आपल्यासाठी ही एक सुवर्ण संधी निर्माण केली. रात्री मी जेव्हा 8, 8:30, 8:45ला इथे हॉलवरती आलो, तर श्रद्धा असेल, त्याच्यासोबत सुमित असेल, बंटी असेल, चार पाच दोन मुली आणि पाच सहा जण फक्त केवळ ही सर्व प्रकारची व्यवस्था करण्यासाठी बघा रात्री 10 वाजेपर्यंत इथे होते. म्हणजे हे जे परिश्रम आहे, हे जे मेहनत आहे, हे परिश्रम आणि ही मेहनत केवळ तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचं धम्म आचरण करण्यासाठी एक सुवर्ण अशी संधी आपल्याला त्यांच्यामुळे निर्माण झाली. आपण सर्वांनी श्रद्धाच्या या कार्यासाठी तिच्यासाठी एकदा मंगलमैत्री म्हणून तीन वेळा साधुवाद द्यायचा आहे. आपण जे काही कार्य करत असतो, त्या कार्याच्या द्वारा आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य आपण संपादन करत असतो. तुम्ही पंचशील ग्रहण करता, उपोसथशील ग्रहण करता, आज मात्र तुम्ही दशशील ग्रहण केलेलं आहे. तसं दशशील जे अनागारिक असतात, अनागारिकांसाठी दशशील असतं, किंवा जे प्रव्रजित होत असतात, म्हणजे श्रामणेर असतात, त्यांच्यासाठी दशशील असतात. आज आपण दिवसभरापर्यंत या 10 शिलाचं आचरण करायचं आहे. कुठल्याही प्रकारे प्राण्यांची हिंसा माझ्याकडून होणार नाही अशा प्रकारचा संकल्प आपण करायचा. माझ्याकडून कुठल्याही प्रकारे चौर्य कर्म होणार नाही असा संकल्प आपण करायचा. माझ्याकडून काया, वाचा आणि मनाने कुठल्याही प्रकारचं अकुशल कर्म होणार नाही अशा प्रकारची भावना आपण करायची. आपण खोटं नाही बोललं पाहिजे, निंदा नालस्ती नाही केली पाहिजे, चहाडी चुगली नाही केली पाहिजे, व्यर्थ बडबड नाही केली पाहिजे. नशे पदार्थाचा काही प्रश्न येत नाही. कोणाला तंबाखू वगैरे खाण्याची सवय असेल तर आज बिलकुल कोणी खायचं नाही आहे. त्यानंतर वेळेवरती आपल्याला भोजनसुद्धा प्राप्त होणार आहे, म्हणजे अवेळेच्या अगोदर आपण भोजन करणार आहात. उच्च आसनाचा काही प्रश्न नाही, साधे आसन, साधं आसन तुम्हाला बसण्यासाठी आहे. माला गंध विलेपन असेल, नाचगाणे तर इथं काही विषय नाही आहे. माला गंधसुद्धा आपण धारण केल्याने अत्यंत साध्या आणि साध्या वेशभूषेमध्ये आपण सिंपल वेशभूषेमध्ये इथे आला आहात. सोनं नाणंसुद्धा विशेष कुणाच्याही अंगावरती नाही आहे. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारच्या या 10 शिलाचं तुम्हाला आज दिवसभरापर्यंत अनुसरण करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण अशी गोष्ट, दिवसभर आपल्याला आर्य मौनामध्ये राहायचं आहे.
आवश्यकता जर असेल तरच आपण बोलायचं, आवश्यकता नसेल तर आपण बोलायचं नाही. कारण तुम्ही जर अंतर्मुख जर होसाल, जे स्वतःबद्दल चिंतन मनन जर तुम्ही दिवसभर करत असाल, तर तुम्हाला बघा या सर्व गोष्टीचा लाभ होईल, अन्यथा तुम्हाला काही लाभ होणार नाही. आपण मग चर्चा करेल, आपण बोलेल, वार्तालाप करेल, वेगवेगळ्या विषयावर चर्चा करेल आपण, कारण आपल्याला बोलायची सवय असते. घरी आपण शांत राहू शकत नाही, कारण शांत राहणे म्हणजे सर्वात मोठं कठीण काम आहे. एकदा बोलणं हा आपला स्वभाव आहे, आपण बोलत असतो आणि त्यामुळे इथे कठीण कामच आपल्याला करायचं आहे. दिवसभर तुम्ही इथे बसणार आहात, हे साधं आणि सोपी काही गोष्ट नाही आहे. दिवसभर तुम्हाला एक पराक्रम करायचा आहे. दिवसभरापर्यंत तुम्हाला इथे बसून आपल्या स्वतःच्या मनाला संयमित ठेवायचं आहे, स्वतःच्या शरीराला तुम्हाला संयमित ठेवायचं आहे, स्वतःच्या वाणीला, स्वतःच्या मनाला तुम्हाला दिवसभरापर्यंत संयमित ठेवायचं आहे. कारण दिवसभर जे जे काही तुम्ही कुशल कर्म करसाल, सातत्याने संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, जे साधारणतः 5:30 वाजेपर्यंत आपलं हे सेशन म्हणजे चालणार आहे. अर्ध्या तासामध्ये नंतर मंगलमैत्री तुम्हा सर्वांच्या प्रती असेल, आशीर्वाद असेल आणि शार्प 6ला या शिबिराचा आपण समारोप करणार आहोत. आणि त्यामुळे तुम्हाला आनापानसती शिकवल्या जाईल, तुम्हाला विपश्यना भावना शिकवल्या जाईल. ज्यांनी ज्यांनी शिबिरे केले असतील त्यांच्यासाठी अत्यंत सोपी आणि ती गोष्ट असेल, कारण त्यांना त्याची प्रॅक्टिस असेल. परंतु ज्यांनी शिबिर नाही केले तर त्यांनी सुद्धा भंतेजी ज्या पद्धतीने आपल्याला आनापानसतीच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करतील, विपश्यनेच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करतील, तर त्या पद्धतीने भंतेजी जसं सांगतात तशा प्रकारे आपल्याला ते धारण करायचं आहे, तशा प्रकारचं आपल्याला कर्म करायचं आहे. कारण ही बघा एक सुवर्ण संधी तुमच्या जीवनामध्ये आहे. कारण धम्म आचरण करणे या संसारामधील सर्वात कठीण अशी गोष्ट आहे. घरी राहून आपण अशा प्रकारचं धम्म आचरण करू शकत नाही. घरी राहून आपण शिलाचं पालन सुद्धा करू शकत नाही, कारण घरी राहिल्यामुळे आपल्याला कोणी भेटायला येऊ शकते, आपले काम असू शकतात, आपले कार्य असू शकतात आणि त्यामुळे घरी राहून अशा प्रकारचं कर्म करणं थोडं आपल्याला कठीण जाते. आणि त्यामुळे अशा प्रकारची व्यवस्था, कारण मी माझा वर्षावास जळगाव शहरामध्ये आहे. वर्षावास म्हणजे आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत दर संडेला आम्ही उपोसथ शील घेत असतो. दर संडेला 50 लोक असतात, 60 लोक, 70 लोक, 80 लोक, 100 लोक, अशा प्रकारे कंटिन्यू म्हणजे आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत सर्व तारखा अगदी बुक आहे. उद्या सुद्धा शिबिर आहे, 22 तारखेला संडे आहे. तर म्हणजे सातत्याने या वर्षावासाच्या उपोसथ दिनाच्या निमित्ताने, म्हणजे उपोसथ शील जर असेल तर वेल अँड गुड, पण उपोसथ शील नसेल तर त्याही दिवशी रविवारच्या निमित्ताने, म्हणजे तुम्हाला संडेला वेळ असतो लोकांना, त्यामुळे आम्ही सातत्याने अशा प्रकारच्या शिबिराचं नियोजन केलेलं आहे जळगाव शहरामध्ये. आणि माझे स्टेटसला सुद्धा तशा प्रकारचं सातत्याने दिसत असते, प्रवचनामध्ये सुद्धा उपोसथशीलाचा उल्लेख होत असतो. तर श्रद्धाने सुद्धा तशा प्रकारची इच्छा व्यक्त केली की भंतेजी, आपल्याला सुद्धा अकोला शहरामध्ये अशा प्रकारचं शिबिर म्हणजे संपन्न करता येईल का? तर मी म्हटलं, तशी जर तयारी असेल तर आपण तशा प्रकारचं करू शकतो. आणि तिने तशा प्रकारची तयारी दर्शवली आणि तिला ज्या ज्या लोकांनी काही मदत केली असेल तर त्यांचं सुद्धा अनंत आणि असीम असं पुण्यकर्म आहे. तिचं सुद्धा अत्यंत असीम आणि पुण्य असं कुशल कर्म आहे. आणि त्यामुळे हे उपोसथ शील आपल्या या अकोला शहरामध्ये संपन्न होत आहे. आणि त्यामुळे दिवसभर जेवढे कुशल कर्म, जेवढे पुण्यकर्म तुमच्या कायेद्वारा, वाचेद्वारा आणि मनाद्वारा तुम्हाला करता येतील, तेवढे कुशल कर्म, तेवढे पुण्यकर्म आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आर्य मौन साधून आपण त्या ठिकाणी दिवसभर हे बघा, काया, वाचा आणि मनाने आपण आपलं कुशल कर्म, पुण्यकर्म संपादन केलं पाहिजे. कारण ही सुवर्ण संधी आहे तुम्हाला. आता तुम्हाला दिवसभर कदाचित बसण्याची म्हणजे सवय नसेल तर सातत्याने काय आपण बसणार नाही, म्हणजे वेळोवेळी आपल्याला एक 10 मिनिटाचा म्हणजे ब्रेक सुद्धा दिला जाईल. त्या 10 मिनिटामध्ये आपण जो काही ब्रेक असेल त्या ब्रेकमध्ये ते कार्य करायचं आहे. परंतु एरवी इथे बसत असताना प्रमादामध्ये बिलकुल बसायचं नाही आहे, आळसामध्ये बिलकुल बसायचं नाही. नाहीतर आपण शरीराने इथे बसलो, मन आपलं घरी किंवा मन अन्य कुठे दुसऱ्या कार्यामध्ये जर आपलं असेल तर काही लाभ होणार नाही. किंवा आपण इथे बसलो आणि प्रमादामध्ये, आळसामध्ये जर आपण असेल आणि बसल्या जागेवर आपण डुलक्या देत असेल, आपण जर झोपा काढत असेल तर काही सुद्धा लाभ होणार नाही. त्यामुळे सतर्क राहिलं पाहिजे, आपण जागरूक राहिलं पाहिजे. स्मृतियुक्त चित्ताने तुम्हाला हे शिबिर संपन्न करायचं आहे. आपल्या स्मृतीला आपल्या मनाचा पहारेकरी बनवायचा आहे. आपली जी स्मृती आहे, आपलं जे मन आहे, या मनाला पहारेकरी बनवायचं आहे. एखाद्या बिल्डिंगला पहारेकरी असतो बघा. पहारेकरी कशासाठी असतो की त्या बिल्डिंगमध्ये कोण जातं, कोण येतं हे बघण्यासाठी. अगदी तशा प्रकारे आपल्या मनाला स्मृतीचा पहारेकरी आपल्याला बनवायचा आहे. आपल्या स्मृतीला जर आपण पहारेकरी बनवलं तर मनामध्ये मग कुठल्या प्रकारचा विचार येतो, मनातून कुठल्या प्रकारचा बाहेर विचार जातो, या संदर्भामध्ये चिंतन मनन आपल्याला करायचं आहे. आणि कुठल्याही प्रकारे दिवसभरापर्यंत राग उत्पन्न होणार नाही, द्वेष उत्पन्न होणार नाही, मोह उत्पन्न होणार नाही, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या, वासना हे सर्व प्रकारचा कुठलाही विचार माझ्या चित्तामध्ये दिवसभरापर्यंत मी उत्पन्न होऊ देणार नाही. अशा प्रकारे स्मृतियुक्त राहून आपण हे पूर्णतः शिबिर संपन्न करायचं आहे. Uṭṭhānavato satimato sucikammassa nissammkārino, अशा प्रकारे भगवंतांनी म्हटलं बघा. धम्म कार्य करत असताना उत्साह आपल्यामध्ये असला पाहिजे. म्हणजे उत्साह जर आपल्यामध्ये असेल धम्म कार्य करण्यासाठी तर ते कार्य आपण यशस्वीपणे पूर्णत्वास नेऊ शकतो. पण आपल्यामध्ये जर उत्साह नसेल, तर आपण कुठल्याही प्रकारचं धम्म आचरण बघा करू शकत नाही. कारण धम्म आचरण करण्यासाठी आपल्यामध्ये पराक्रम करण्याची पराकाष्ठा असली पाहिजे. कारण धम्म आचरण करणे साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे. ज्याप्रमाणे एखादा योद्धा युद्ध करण्यासाठी सर्व प्रकारची तयारी करत असतो, अगदी तशाच प्रकारे धम्माचं आचरण करण्यासाठी तुम्हाला शरीराची आणि मनाची पूर्णपणे तयारी करावी लागणार आहे. शरीर सुद्धा तुम्हाला तंदुरुस्त ठेवावं लागणार आहे आणि मन सुद्धा तुम्हाला तंदुरुस्त ठेवावं लागणार आहे. आणि त्यामुळे सतर्क, स्मृतियुक्त राहून शरीर आणि मन या दोन्ही अवस्थेला आपल्याला सतर्कतेनं, जागरूकतेनं हे शिबिर संपन्न करायचं आहे. आपण जागरूक असेल, स्मृतिवान असेल तर खऱ्या अर्थाने या शिबिराला आपण संपन्न करू शकतो. भगवंत असे म्हणतात की ज्याप्रमाणे एखाद्या घराचं छप्पर, एखाद्या झोपडीचं छप्पर जर व्यवस्थितपणे जर साकारलेलं नसेल तर त्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरत असते. अगदी तशाच प्रकारे आपलं मन जर जागरूक नसेल, आपलं मन जर सजग नसेल, आपलं मन जर सतर्क नसेल तर आपल्या चित्तामध्ये सुद्धा राग उत्पन्न होऊ शकतो, द्वेष उत्पन्न होऊ शकतो, मोह उत्पन्न होऊ शकतो, मीपणा, अहमपणा, गर्व, आणि त्यामुळे आपल्याला जे काही करायचं आहे तर ते मात्र आपण करू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्या चित्ताला अगदी सतर्क आणि जागरूकपणे आपल्याला ठेवायचं आहे आणि हे शिबिर बघा संपन्न करायचं आहे. वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला या वेगवेगळ्या सत्रामध्ये धम्मदेशना सुद्धा दिल्या जातील. शेवटच्या सत्रामध्ये तुम्हाला काही शंका, कुशंका, काही प्रश्न वगैरे असतील तर ते सुद्धा विचारल्या जातील. त्या प्रश्नासुद्धा समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि त्यामुळे दिवसभरापर्यंत हे सर्व प्रकारचं कर्म तुम्हाला करायचं आहे. नाहीतर मग आपण आळसामध्ये, प्रमादामध्ये जर राहत असेल तर इथे राहून सुद्धा बघा आपला काही उपयोग होणार नाही. म्हणजे इथे आपण बसलो आहो आणि आपलं चित्त, आपलं मन जर दुसऱ्या कार्यामध्ये असेल तर त्याचा लाभ आपल्याला होणार नाही. आणि त्यामुळे सातत्याने अत्यंत स्मृतिवान राहून, अत्यंत जागरूक राहून आपल्याला हे धम्मशिबिर संपन्न करायचं आहे. आनापानसती करत असताना सुद्धा सतर्कता, जागरूकता आपल्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. विपश्यना भावना करताना सुद्धा अत्यंत जागरूकपणे आपल्याला राहायचं आहे. नाहीतर मग डोळे लावून बसायचे, डोळे लावून बसायचे आणि विचार मात्र चक्र दुसरंच ठेवायचं, तर त्याला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहणार नाही. ऐक ना, समाधी म्हणजे केवळ डोळे लावून बसणे नव्हे. समाधी म्हणजे केवळ डोळे लावून बसणे नाही आहे. बगळा सुद्धा डोळे लावून बसते बघा. नाही, कशासाठी बसते?
मला शिकार काही मिळते का? कधी कधी आपल्या घरामध्ये मांजर सुद्धा डोळे लावून बसते, ऐक ना, शांतपणे, ऐक ना, दूध कुठे आहे का पाहण्यासाठी. त्याला समाधी म्हणत नाही. समाधी म्हणजे कुशल चित्ताची एकाग्रता. आपलं चित्त कुशल असलं पाहिजे, प्रसन्न असलं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे आणि जागरूकपणे आपण त्या समाधीला धारण केलं पाहिजे. त्या समाधीला जर आपण धारण करत असेल तर आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावरती आपण पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकतो. आपल्या शरीरावरती उत्पन्न होणाऱ्या ज्या सुखद वेदना असतील, दुःखद वेदना असतील, असुखद असतील, अदुःखद असतील, या सर्व प्रकारच्या वेदनेला आपण पूर्णपणे जाणू शकतो आणि समता भावनेने त्याला जाणायचं आहे. सुखद वेदना उत्पन्न झाली असेल तर सुखद उत्पन्न झाली म्हणून जास्त भारावून जायचं नाही आहे. दुःखद वेदना झाली असेल तर आपण जास्त कष्टी व्हायचं नाही, दुःखी व्हायचं नाही आहे. कारण त्या दोन्ही वेदनेला आपल्याला जाणायचं आहे, समजून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे दिवसभर जर तुम्ही सतर्कपणे, जागरूकपणे बघा हे जर शिबिर केलं तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचा लाभ होणार आहे. कारण सामूहिक रूपाने धम्माचं आचरण करणे, धम्माचं अनुसरण करणे, संघस्स सामग्गी अशा प्रकारे भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे सामूहिक रूपाने एकतायुक्त राहून आपण जेव्हा धम्माचं आचरण करत असतो, धम्माचं अनुसरण करत असतो, तर त्याचा लाभ आपल्या जीवनामध्ये होत असतो. आता जी जागा तुम्ही पकडलेली आहे, म्हणजे जिथे तुम्ही बसला आहात, 6 वाजेपर्यंत तिथेच बसायचं आहे. आपली जागा आपण सोडायची नाही आणि दुसऱ्या जागेवरती बसायचं नाही. जिथे तुम्ही आहात, तुमच्या शेजारी पाठीमागे कोण आहे, समोर कोण आहे, डावीकडे उजवीकडे कोण आहे, याचं लक्ष ठेवायचं आणि तिथेच बसायचं. कारण प्रत्येकाचे तरंग बघा वेगवेगळे असतात. आपले जे वेव्ज असतात ते प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि त्यामुळे आपले वेव्ज हे आपल्याला सहाय्यक ठरत असतात आणि त्यामुळे दुसऱ्याच्या आसनावरती आपण कधीही बसायचं नाही. जिथे तुम्ही आता बसला आहात तिथेच तुम्हाला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बसायचं आहे. आणि त्यामुळे सतर्कपणे, जागरूकपणे आपण कुठल्याही प्रकारचा प्रमाद न करता, आळस न करता, मी आज हे माझ्याकडून कुशल कर्म करत आहे, पुण्यकर्म करत आहे, पुन्हा पुन्हा ही संधी मला प्राप्त होणार नाही आहे. कारण बघा, या क्षणी जर तुम्ही कालचा विचार केला असेल तर या क्षणी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या घरातील कार्य करत असाल, कामं करत असाल, कोणी कामावरती जात असेल, कोणी अन्य जॉबवरती जात असेल किंवा अन्य घरातील कामं करत असतील, परंतु आज मात्र तुम्ही इथे स्वतःला सुखाच्या मार्गाकडे घेऊन जाण्यासाठी, स्वतःचं पुण्यकर्म, स्वतःचं कुशल कर्म व्हावं यासाठी आज तुम्ही इथे बसला आहात. आणि त्यामुळे आपण आज इथे दिवसभर मी केवळ माझ्यासाठी बसलो आहे. मी इथे जे बसलो आहे ते केवळ माझ्यासाठी मी बसलो आहे. इथे आता माझ्या परिवारासाठी नाही आहे, मी माझ्या पतीसाठी नाही, माझ्या कुठल्याही प्रकारच्या घरच्या मंडळीसाठी नाही आहे, मी केवळ इथे माझ्यासाठी आहे. आणि आज हा पूर्णतः दिवस केवळ मी माझ्यासाठी देणार आहे. मी चिंतन करणार आहे, ध्यान मनन करणार आहे, धम्माचं धम्माचं अनुसरण करणार आहे, धम्माचं आचरण करणार आहे. अशा प्रकारची भावना बघा आज दिवसभरापर्यंत आपण धारण करायची आहे. आणि त्यामुळे जागरूक राहून, स्मृतियुक्त राहून आपण सातत्याने या शिबिराला आपण संपन्न करायचं आहे. वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करण्यात येणारच आहे. तुर्तास या प्रसंगी या सूचनेच्या द्वारा ही धम्मदेशना इथे संपन्न करतो. आपण खूप चांगल्या प्रकारे दिवसभर हे शिबिर संपन्न करावं. अनंत अनंत असीम असीम पुण्य आपण आपल्या जीवनामध्ये संपादन करावं. काया, वाचा आणि मनाने आपण खूप चांगल्या प्रकारे या शिलाला धारण करून आपल्या दान पारमितेला आपण पूर्णत्वास करावं, आपल्या अधिष्ठान पारमितेला आपण पूर्णत्वास करावं. दिवसभर जर तुम्ही सतर्कपणे जर जागरूक राहिलात तर तुमची अधिष्ठान पारमिता आज पूर्ण होणार आहे. ऐक ना, अधिष्ठान, तुम्ही अधिष्ठान करायचं आज, संकल्प नाही. संकल्प हा क्षणिक असतो, तो बदलत असतो, परंतु अधिष्ठान मात्र कधीही बदलत नाही. आज दिवसभर तुम्ही तुमच्या चित्ताला अशी भावना उत्पन्न करायची आहे की आज माझं मी अधिष्ठान करणार आहे. आज दिवसभर 6 वाजेपर्यंत मला पूर्णपणे सजगतेने, जागरूकतेने आणि स्मृतियुक्त चित्ताने हे माझं दिवसभराचं अधिष्ठान मला पूर्ण करायचं आहे. मग माझे पाय दुखले तरी चालतील, माझी कंबर दुखली तरी चालेल, माझी पाठ दुखली तरी चालेल, दिवसभरापर्यंत हे कर्म मी संपन्न करणार आहे. अशा प्रकारची अधिष्ठान पारमिता आज आपण पूर्ण करायची आहे. शील तुम्ही दिवसभर पालन केल्यामुळे तुमची शील पारमिता सुद्धा पूर्ण होणार आहे. तुम्ही वेळेचं दान दिल्यामुळे तुमची दान पारमिता सुद्धा पूर्ण होणार आहे. आपण सातत्याने सर्वांच्या प्रती मंगलमैत्रीची भावना करणार आहोत, तर मैत्री पारमिता सुद्धा तुमची आज पुष्ट होणार आहे. त्यानंतर करुणा पारमिता सुद्धा तुमची पुष्ट होणार आहे. दिवसभर तुम्ही खोटं बोलणार नाही, निंदानास्ती करणार नाही, चाडी चुगली करणार नाही, व्यर्थ बडबड करणार नाही, त्यामुळे तुमची सत्य पारमिता सुद्धा आज पुष्ट होणार आहे. त्यानंतर उपेक्षा पारमिता सुद्धा तुमची पुष्ट होणार आहे आणि धम्मदेशना श्रवण करण्याची तुम्हाला संधी प्राप्त होणार आहे. त्यामुळे प्रज्ञा पारमिता सुद्धा तुमची पुष्ट होणार आहे. म्हणजे या 10 प्रकारच्या पारमितेला सुद्धा आज या प्रसंगी आपण पुष्ट करणार आहोत. त्या पारमितेमध्ये आपण भर टाकणार आहोत. आणि त्यामुळे बघा, ही अत्यंत चांगल्या प्रकारची एक सुवर्ण संधी आपल्याला आहे. आणि त्यामुळे दिवसभरापर्यंत काया, वाचा आणि मनाने अत्यंत प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने या शिबिराला आपण संपन्न करावे. या क्षणी एवढीशी छोटीशी धम्मदेशना देऊन ही धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.